सांगली लोकसभा मतदारसंघात वीस टक्के मतदान पार पडलं असून केळकर विद्यामंदिर मतदान केंद्रात दोन स्लिपवर एकाच व्यक्तीचा फोटो आढळला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्याचे मतदान आज सुरू आहे. सकाळपासून वीस टक्के मतदान झालं. गावभागमधील केळकर विद्यामंदिर मतदार केंद्रावर निवडणुकीच्या मतदान दोन स्लिपवर एकाच व्यक्तीचा फोटो आला. यावेळी आईच्या मतदान स्लिपवर मुलाचा फोटो आल्याचं समोर आलं आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.